आज जर का पाहिलं तर गल्ली गल्लीत गणपती झालेले आहेत. त्याचा गणपती मोठा तर माझा अजून किती मोठा होईल. गणपती आणत असताना किंवा गणपती उभा करताय जिथे तिथे लोकांना, जनतेला त्रास झाला नाही पाहिजे रहदारी करण्यासाठी. म्हणून रात्रीचा मोठे मोठे गणपती ते रात्रीचे आणले पाहिजे का? पण समोरच्याला त्रास देऊन आपला सण साजरा करतो हे कितपत योग्य आहे? मुंबईमध्ये गणेशोत्सव हा सण अगदी थाटामाटात साजरा केला जातो. जेव्हा ganpati bappa येतात तेव्हा ढोल ताशे असतात, बॉम्ब फटाके सगळ्या सगळ्या गोष्टी फुटतात, मिरवणुका असतात, लोकं नाचतात. पण मित्रांनो, मी आता काल Kalyan ला गेलो असताना मी एक व्हिडिओ पण टाकला आहे. त्या Kalyan मध्ये आजपर्यंत माझ्या आयुष्यात मला जर असं वाटतं, तुम्ही पण जर का Kalyan मधून असाल तर मला सांगा, Kalyan मध्ये जेवढे खड्डे आहेत तेवढे मला असं वाटतं कुठेच नसेल. आणि काय हे Kalyan चे जे निवडून येतात ते काय करतात कामं मला काय कळत नाही. आणि त्या Kalyan मध्ये जात असताना हायवेवरून माझ्या भावाच्या घरी जात असताना मला नाही नाही बोललं तरी 1 का सव्वा तास लागला, जो रूट 15 ते 20 मिनिटाचा असेल. आणि मी व्हिडिओ पण टाकला तो मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो पण फुटेज. आणि तिकडे त्यात पुढे गेल्याच्या नंतर गणपती रात्रीचे घेऊन चालले होते. आपला एक तर रस्ता आणि ट्रॅफिक हे अशी असते, त्यातून आपण जर का गणपती मिरवणुका घेऊन जाणार असू तर मला असं वाटतं मित्रांनो तो जनतेला त्रास असतो. आणि मी पाहिलं, मी जेव्हा त्या गर्दीत होतो तेव्हा मला असं जाणवलं की बाबा रे, त्या लोकांच्या मनामध्ये असं आहे की अरे काय म्हणजे देव धर्म आपण सगळ्या गोष्टी मानतो, पण आम्ही स्वतः गणपती बसवतो, आपल्या स्वतः सगळ्यांचं मंडळ असेल. पण मित्रांनो मला असं वाटतं की देवालाही असं वाटत असेल, बाप्पालाही असं वाटत असेल की आपण समोरच्याला त्रास देऊन आपला सण साजरा करतो हे कितपत योग्य आहे. आणि त्याच्याचमुळे माझ्या मनात अशी भावना आली, मला असं वाटलं मी हा व्हिडिओ बनवावा म्हणून माझ्या मनात अशी भावना आली, रात्रीचे रस्ते खाली असतात आणि रात्रीच्या जर का आपण गणपती घेऊन गेलो, मिरवणुका काढल्या तर मला असं वाटतं कोणाला त्रास होणार नाही, गाड्या रस्त्यावर नसतील, ट्रॅफिक कमी होईल, जे मंडळ आहेत त्यांना मनसोक्त नाचता येईल आणि सगळ्या गोष्टी करता येतील. आणि त्याचमुळे पोलिसांना देखील सोपं जाते सगळ्या गोष्टी. हा उपक्रम मला असं वाटतं सरकारने केला पाहिजे. त्याच्यावर टीका होतील, विरोधक जे आहेत ते टीका करतातच आणि करत राहणार, पण चांगल्या गोष्टीला माझा प्रत्येक वेळेला पाठिंबा असतो आणि चांगल्या गोष्टी मी प्रत्येक वेळेला सांगत असतो. रात्रीचे गणपती आणले तर मला मोठे मोठे गणपती मी सांगतोय, तर कुठल्याही लोकांना त्रास होणार नाही, पोलिसांना त्रास होणार नाही, सामान्य माणसांना. आणि महत्त्वाचे म्हणजे जे आपण नाचतो, आपण मिरवणुका वगैरे सगळ्या गोष्टी सगळ्या करतो, पण एक आपल्या मनात पण नाचताना धाकधूक असते की अरे यार लोकं जात आहेत, मग त्यांना अडचण होईल, ते मनामध्ये भीती नसता कामा नये आणि मनसोक्त नाचता आलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी करता आल्या पाहिजे. म्हणून रात्रीचं जर का सामसूम खाली रस्त्यावरून गणपती घेऊन गेलो आपण तर एक बोलतात ना, आपण गावच्या ठिकाणी आजही बघितलं काही भरपूर असे सण आपण साजरे करतो तो रात्रीचे जागून, आणि त्यामुळे ती रात्रीची मजा जी असते ना ती एक वेगळीच असते. आणि त्यामुळे भरपूर गोष्टी आहेत ज्याने समाजाला देखील फायदा होईल, आपला देखील मंडळाला देखील फायदा होईल, पोलिसांना देखील मदत होईल. या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं झाल्या पाहिजेत असं मी ह्या मताचा आहे. तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रात्रीचा मोठे मोठे गणपती ते रात्रीचे आणले पाहिजे का? कारण जो त्रास आहे हा मला असं वाटतं भोगता कामा नये. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट जी आपण जर का पाहिलं तर आज रस्ते भरपूर अगदी छोटे छोटे, त्या रस्त्यांवरून वन वे रस्ता असतो, दोन्ही ठिकाणाहून गाड्या जात असतात, पण मध्येच काय काय मंडळ मोठी मोठी हे लावतात, काय म्हणतात त्याला, मंडपं लावतात आणि तिकडे गणपती बसवतात. किती त्रास होत असेल मित्रांनो मला सांगा. तिकडे Kalyan मध्ये पुढे गेल्याच्यानंतर मला तो एक अनुभव आला, तो देखील व्हिडिओ बघा. मला सांगा मित्रांनो, आता ह्या गाड्या जाणार कशा? 11-15 दिवस आता या गोष्टी लोकांना सहन कराव्या लागणार आणि तो त्रास असतो ना मित्रांनो. आधीच हे ट्रॅफिक, हे मुंबई, Kalyan, ठाणे हे सगळे असे शहर जे आहेत ना, ह्याच्यामध्ये आधीच एवढी ट्रॅफिक आहे आणि त्यात जर का अशा मंडळांना मला असं वाटतं रस्त्यावर जर का परमिशन देत असेल तर मला असं वाटतं ते चुकीचं आहे. सण साजरे करा, सगळ्या गोष्टी करा, पण आपल्यामुळे लोकांना त्रास नाही झाला पाहिजे याची पण दक्षता आपण घेतली पाहिजे मंडळांनी पण, असं मला वाटतं. मित्रांनो, आज जर का पाहिलं तर गल्ली गल्लीत गणपती झालेले आहेत, त्याचा गणपती मोठा तर माझा अजून किती मोठा होईल, ही जी स्पर्धा आहे ती आपण पाहतोय. आपण रील्समध्ये बघतो फक्त की त्या गोष्टी अरे नाही असं तसं, पण आपण ते खऱ्या आयुष्यामध्ये आत्मसात करतच नाही. आणि त्याच्यामुळे मित्रांनो मला असं वाटतं आज कुठलाही गणपती असेल तो रस्त्यावर आपण आणतो किंवा मग काही दोघां मंडळामध्ये एकाची भांडणं झाली, मग त्यानंतर त्याचे दोन मंडळं पडतात, मग समोरासमोर मंडळं, पण त्याचा त्रास मग लोकांना होतो. ह्या सगळ्या गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे की आपल्यामुळे जनतेला त्रास नाही झाला पाहिजे. आज प्रत्येकजण बोलतात की गणपती मिरवणुकीत एवढा खर्च होतो, तेवढा खर्च होतो, एवढी मोठी मूर्ती पाहिजेच काय ते. मी त्याच्या विरोधात नाही आहे. मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का? बघा, ज्या ज्या गोष्टीत खर्च होतोय, ढोल ताशे असतील, ganpati bappa मोठा आणला तर बाबा त्याच्यात असेल, किंवा जे काय असेल ते जे कमवणारे आहेत म्हणजेच गणपती बनवणारा मूर्तिकार, वाजवणारे आपले कलाकार, हे सगळे जे आहेत त्यांचे पोटं भरत असतात. त्यामुळे माझा त्याला विरोध नाही आहे. माझा विरोध ह्यासाठी आहे की तुम्ही गणपती आणत असताना किंवा गणपती उभा करताय जिथे तिथे लोकांना, जनतेला त्रास झाला नाही पाहिजे रहदारी करण्यासाठी म्हणून गाड्या चालवणं. कारण आधीच कामं करून आपण आलेलो असतो, प्रेशर असतं आपल्या डोक्यामध्ये, लवकर गाडी सुटत नसते आणि ॲक्सिडेंट आणि त्यात खड्डे, सगळ्या गोष्टी मित्रांनो मला असं वाटतं आपण ह्या गोष्टी समजणं गरजेचं आहे. जर का रात्रीचा गणपती आला पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल, मला नक्की कमेंट करून सांगा. मोठे गणपती सांगतो, आपले छान लहान गणपती जे असतात ते आपण कधीही घेऊन येऊ शकतो, त्याला काही प्रॉब्लेम नसतो. पण मोठे मोठे गणपती असतात, एक मिरवणुका एक मग कसं असतं ना, मी बघतो ना मंडळ नाचायला त्यांना मिळत नाही, ते बाकी ट्रॅफिक वगैरे कव्हर करण्यासाठी म्हणून उभे असतात, मग त्यांचा तो आनंद त्यांना साजरा करायला मिळत नाही. ह्या सगळ्या गोष्टी असतात, त्याच्यामुळे आपण थोडंसं डोकं लावावं अशीच माझी विनंती आहे. आणि हा व्हिडिओ माझा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. जर का तुम्हाला ही कल्पना आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तुर्तास सांगतो मित्रांनो, गणपती येत आहेत आणि आमचा देखील सार्वजनिक गणपती आहे. यावेळेला गोरेगावमध्ये. मित्रांनो, तुम्हाला यायचं असेल तर नक्की मला मराठी बोलू इंस्टाग्राम चॅनलवर संपर्क करा. आमच्या गणपतीला देखील तुम्ही या. मी त्या मंडळामध्ये स्वतः मी कार्यकर्ता आहे. मी आधीपासून, आम्ही आज आमचं 18 19वं वर्ष, 19वं वर्ष आहे. तर मित्रांनो, तुम्ही या आमच्या गणपतीला जर का नियर बाय असाल तर. आणि गणपती हा विषय खूप अगदी जवळच आहे. गणपती आले की मग रात्रंदिवस काम करणं गणपतीसाठी, या सगळ्या गोष्टी आम्ही पण केलेल्या आहेत. त्यामुळे तिरस्कार हा माझ्या मनात नाही आहे. पण आपल्यामुळे जर का समोरच्याला त्रास होता, मी माझ्या मंडळाला प्रत्येक वेळेला सांगत असतो की अरे, आपण गणपती बसवतो ना, त्याच्यानंतर आम्ही आतमध्ये जेव्हा गणपती चालू असतात ना, त्याच्यामध्ये आम्ही सोशली वर्क करतो, आम्ही सोशली कार्यक्रम घेतो. डोळे तपासणी असेल, स्क्रीन टेस्ट असेल किंवा मग कोणाला ब्लँकेट द्या किंवा मग अशा छोट्या छोट्या गोष्टी, अशा खाद्यपदार्थ वाटप, ह्या सगळ्या गोष्टी करतो आम्ही. लोकांकडून घेऊन लोकांना देतो. त्या 10 दिवसामध्ये असे उपक्रम बरेच आम्ही राबवतो गणपतीत. मला असं वाटतं त्यासाठी म्हणून आपण गणपती साजरा केला पाहिजे. आज जर का गणपती आपण पाहिला कशाला सुरू केला, तर लोकमान्य टिळकांनी लोकांनी एकत्र यावं, एकत्र येऊन समाजासाठी आपण लढलं पाहिजे, झटलं पाहिजे, समाज म्हणून एकत्र आलं पाहिजे, म्हणून हा गणेशोत्सव सण साजरा केला आहे. की माझी मूर्ती मोठी, तुझी मूर्ती एवढी, ह्यासाठी नाही गणपती. मित्रांनो, मला असं वाटतं ही गोष्ट आपण समजा, आपल्या मंडळाला पण समजवा, एवढीच माझी विनंती आहे. बाकी जर का तुम्हाला काय माझ्या तोंडातून चुकीचं निघालं असेल तर माफ करा, पण आपलं असंच आहे, जे आहे पोटात ते ओठात. त्याच्यामुळे मित्रांनो, चुकलं असेल तर माफी मागतो. Ganpati bappa morya.